Hi, good morning everyone. फुलं तर कमीच पडले आहे, आता काही नाही. पाऊसच बारगळला, काय करा, पाऊसच गेला. हे काय आपली सोयाबीन. पक्षी सकाळीच लई चावचाव करत होते, आता गेले बरं का उडून, कारण चांगलंच उजाडलं आहे त्याच्यामुळं. हे काटावं लागणार आहे मला फांद्या, कारण हे चाललं आहे वर. आज बघते काय करावं. लावलं होतं पण इथं नंतर झाली ना, हे खांब नंतर रावला गेला, हे मी आधीच लावलं होतं. याच्या जागी ह्या बदल्यात हे खरं म्हणजे काढावंच लागेल, पण आता काय करावं, या जागी दुसरं बदलीत दुसरीकडे लावता येईल काही. पण मग हे असं मेन म्हणजे हे तारेंवर म्हणजे किती भयानक ना, बरोबर की नाही. आणि ते टच झालेलं आहे, लाईट गेल्यावरच मला त्या फांद्या काटावं लागतील ह्या, कारण त्या टच झालेल्या आहे बघा. ही मी नागपंचमीच्या दिवशी रांगोळी काढली होती, पण एवढी काही खास आली नाही, म्हणून मग मी काही <laughs> याचा शूट केला नाही, पण काढली मी डायरेक्ट काढली ना, त्याच्यामुळे असं झालं. थोडीशी प्रॅक्टिस करायला हवी होती. ही खरं म्हणजे दीपामावश्याला काढायला हवी होती, कारण ही दीपामावशीची सारखीच आहे, पण काय करणार आहे. काय एवढं माझं ते रांगोळीकडं आता लक्ष पण नाही, कारण काय आता हे पुन्हा गवत वाढायला लागलेलं आहे. असे बारीक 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 नुसते असे टुम सगळे असे तोंड डोकं वर काढून जमिनीच्या वर यायला लागलेली आहे. तर किती काढावं हे केनपटन, किती नाही, हे केनपटच आहे सगळं. आता आहे ना काढून आहे ना, जे जे काढलं ना केनपट ते पुन्हा आहे ना तिथं ठेवलं ना जागी, ते पुन्हा जिवंत झालं, असं झालं. तुम्हाला संपूर्ण दिवस चांगला जावं. चला आता आम्ही घेते घरातली सगळी कामं करून आणि बघू आता आजच्या दिवसात काय काय. खरं म्हणजे आजच्या दिवसात मी आता ती गवतच काढणार आहे मागचं. अक्काला मी काल काढू लागले गवत तिकडं, ज्यावेळेस ती करत होती त्यावेळेस, तर नंतर आली होती, पण मग व्हिडिओ वगैरे काही घेतला नाही, कारण मोबाईल लावली होती चार्जिंगला. आणि मग बरंचसं काढलं मी तिला. काका गेले घरात निघून, आम्ही दोघे जणी करतोय म्हटल्यानंतर ते गेले घरात निघून, असं झालं. काका आहे ना आता आहे ना कामाला ढिल्ले झाले. चला आता मी घेते काम करून सगळं आवरते. हाय हॅलो नमस्कार. आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे आज आहे गुरुवार, गुरुवारच आहे.
आज आहे 31 जुलै, म्हणजे महिन्याचा शेवटचाच दिवस. महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे उद्यापासून ऑगस्ट सुरू होते. चला, तर श्रावण महिना तर सुरू झालेला आहे ऑगस्ट, आणि आता सप्टेंबरमध्ये गणपती येतील. अजून एक महिना अवकाश आहे, पण बरीचशी तयारी ही 15 दिवस अगोदरच सुरुवात होते, म्हणजे 15 जुलैच्या नंतर 15 ऑगस्ट पण यायचं आहे. चला, मी आता बनवत आहे मटकीची भाजी, सॉरी, मठाची भाजी बनवत आहे, मठाची आमटी बनवणार आहे. तर चाललं होतं म्हटलं की आपलं मस्त कढी गोळे करावं, कढी भजे करावा, पण नंतर म्हटलं जाऊ दे, हे वातावरणामध्ये मला वाटलं की नको खायला. तर असं. आणि सकाळी मी सर्व लवकर उठले, त्याच्यानंतर काय झालं ते सांगते मी. सकाळी उठले आणि देवघरापाशी गेली. तिथं मी कधीच असं म्हणजे देवपूजा केल्यानंतर जे आसन असतं ते उचलून ठेवत असते, पण मी काल जरा कंटाळाच केला, उचललंच नाही. पण माहितीच नाही कुठून काय आलं तरी माझ्या आहे ना ह्या जे हे दिसतं ना आपलं खिडक्यांच्या फट्या पूर्ण अशा लावलेल्या असतात. मग आता कुठून आला आणि कसा आला काय माहिती, पण आला असा विंचू आणि असा वळवळ वळवळ वळ केलं होतं ना त्यांनी. मी धरलं ते पाय पुसून असं ते गोळा केलं <laughs> आणि तिकडं रस्त्यावर असं जरा काय केलं, असं टाकून दिलं ते. मग ते निघून निघून गेलं ते रस्त्यावर असं. आणि मग ते पायपुसणं घेऊन आले. बराच मोठा होता बाई, बरं झालं ते पायपुसणं, सॉरी ते आसन होतं ना, ते आसन मग काय केलं मी, ते मला जेव्हा दिसला ना थोडीशी मी घाबरली. म्हटलं बरं झालं बाई, हा रात्र आपण झोपलो, बेडवर नाही आला, सकाळी आपण सकाळी एवढं म्हणजे तिथं तर काही जाणं प्रश्न येत नाही, ते फक्त देवपूजेला गेलं तर तिथंच जाणं प्रश्न येतो, जाण्याचा प्रश्न येतो आणि झाडायला गेल्यानंतर. आणि मग जेव्हा तो मला दिसला ना, वळवळ वळवळ केला आणि मग पुन्हा त्या आसनावर शांत झालं. मग काय केलं, असं बरोबर त्या पकडीत आलं ते, ते आसन जे असं उभट असं होतं ना, मी त्याची थोडीशी घडी घातली आणि गेली रस्त्यावर. रस्त्यावर गेली, काय पण असो, रस्त्यावर गेली. आणि रस्त्यावर गेल्यानंतर तो मी असा आसन जे आहेत, मग आपली काही हिंमत होईना ते आसन असं धरून झटकायचं, तसं दिलं टाकून. टाकून दिल्यानंतर मग ते गेलं, ते थोडंसं हलवल्यानंतर मग ते गेलं, ते हालचाल झाल्यानंतर ते गेलं निघून. ते कुठं गेलं काय माहिती, म्हणजे असंच रस्त्याच्या कडेने गेलं. त्याच्याच 8 दिवस अगोदर म्हणजे अक्का ते तिकडं संगमनेरला गेले होते ना, त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी जळू नावाचा एक असा किडा आला होता, चांगला इथपर्यंत आला होता. त्यालाही असं पकडलं बाई, ते निघतच नव्हतं, काय करावं एवढं चिकट. त्यालाही धरला असं आणि तिकडंच रस्त्यावर नेऊन टाकलं. मी शक्यतो आहे ना, मला ते मारायचं म्हणजे असं काय ते घाण वाटतं ते मारायलासुद्धा, पण मी मारत नाही कधी, कारण मी अशी सोडून देत असते. खूप कसतरी होतं ते. आता मठाची आमटी बनवते मी आणि मठाची आमटी कशी बनवणार आहे तर तोंडी सांगते. काल आता मी पिठल्याची <laughs> रेसिपी दिली, त्याच्यामुळे दोन दोन रेसिपी होती. तर काय करणार आहे, हे जे आहे हा लसूण आणि खोबरं आणि जिरे कुटून घेणार आहे, अगदी बारीक बारीक कुटून. मग कोथिंबीर आणि कढीपत्ता हे काय करणार आहे, फोडणीच्या अंगी ती त्याच्यामध्ये सामग्री काय काय लागणार आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता मी अर्थात जर ही मठाची डाळ आहे ना ती खूप टाकलेली आहे, जर कमी टाकली असती ना तर मी काय केलं असतं, त्यामध्ये कांदा टाकला असता, पण आता ती डाळच एवढी त्याच्यामुळे मी काही कांदा टाकणार नाही, कारण आणखीन घट्ट होईल. तर नुसती मठाची मटमटच खाणार आहे भाकरीबरोबर. आणि फोडणीला कसं टाकायचं, फोडणीला मग हे जे कुटलेलं आहे ते तेलामध्ये टाकून देईन आणि मग जिरे मोहरी, जिरे तर कुटलेलेच असणारे मोहरी टाकन आणि कोथिंबीर आणि हा कढीपत्ता त्याच्यामध्ये फोडणीला टाकून देईन. आणि मग काय नाही, लाल तिखट आणि हळद आणि मीठ अशा पद्धतीने ही मठाची आमटी करणार आहे. मठाच्या डाळीची आमटी करणार आहे, मठाची नाही. तर चला आता घेते मी ते करून. अजून माझं पाणी पण भरायचं आहे आणि बाकीचे कपडे पण राहिलेले आहे. तर पाऊस थांबलेला आहे तर ते सगळे काम करून घेते. इतक्या वेळ आहे ना पाऊस चालू होता त्याच्यामुळे काही करता आलं नाही. आणि बाहेर
आता हे गवत काढलं, बापरे, हे किनपट प्रकार आहे, काय करावा, कसं काय आलं इथं काय माहिती. ते असं आहे की ते तणनाशकाने नाही मरत असं म्हणताय भाऊ. मी हाताने उपटावं लागणार आहे. हे इकडं बशा फेकून दिल्या आणि ते हे फेकून दिलं. इकडं हे जे ना माठ जे केळी होती, केळी इथं मीच फोडली का, म्हणजे असं तुकडे केले, म्हटलं मातीत मिसळून जाईन छानपैकी, जाऊ द्या म्हटलं कुठं दुसरीकडे टाका होती. आता
हे आणखीन वाढलं ना, हे उपटावंच लागणार आहे. चला, हे उद्या परवाच्या वेळेस 2-3 दिवसांनी हे काम येणार आहे हाती. आज पाठीमागचं काढायचं आहे मला. पाठीमागे एवढं गवत नाही आहे, पण आहे काँग्रेस वगैरे आहेत आणि बाकीचं इथलं पण थोडंफार आहे, ते ते करून घ्यायचं आहे. म्हणजेच असं उघडलं तर उपटायचं. काल काय कालही केलं असतं, पण मी अकाला मदत करू लागली होती. चला, आता घेते भाजी करून. गॅसची टाकी आणायला नाकी नऊ लागले झाले.
यावेळेस मला वाटतं खूप लवकर संपला गॅस आणि बरोबर आहे, कारण मी ज्यावेळेस गॅसची टाकी पेटवायची ना, म्हणजे गॅस खाली टाकी चालू करायची ना, तर तिथून हवा पण जायची. आता बघू, आता याच्यातून हवा जर गेली ना, तर मी हे रेग्युलेटर जे आहेत ना तेच बदलून आणणार आहे. मग असं प्रत्येक वेळेस गॅस वाया जाणं हे पण बरोबर नाही. आणि ऐनवेळेस जर आपल्या लक्षात नाही राहिलं गॅसच्या टाकीचं बटन बंद करायचं, तर सगळं गॅस गॅस होऊन जायला बसला आहे. तर मग आता मठाची आमटीच करत होते, म्हणजे शिजतच होती. आणि असं मध्येच जर संपलं ना, लय वैताग येतो, कारण तिकडून टाकी उचलून आणायची असते. रिकामी तर सहज नेता येते, पण उचलून आणायची म्हटल्यानंतर फार वैताग येतो. तसंही ती घंगरळतच आणते म्हणा मी, पण तरी पण तिथून आणि घराच्या खालीपर्यंत आणायला हातानेच उचलून आणावं लागते. आता मग काय, मग म्हटलं घेऊन आले आणि फायनली लावून देऊ राहिले ना. आता तोच विचार चालू आहे, जर आता ह्याच्यातून जर हवा जर गेली तर आपल्याला रेग्युलेटरच बदलावं लागणार आहे. तर त्याच्या आधी मी ते चेक करून पण घेतलं, कारण ती वायर तर नाही ना निसटली, म्हणजे जे नळी आहे ती नळी तर घट्ट आहे ना, कारण कुठून हवा जात होती काय माहिती. पण तरी त्या मानाने बराच मला गॅस जातो, असं काही नाही. कधी कधी तीन काही जर खूप काही काम जर नसलं त्याच्यावर जास्त, तर 3.5 महिने जातोच. चुलही पेटवत नाही, काही नाही. जर चूल पेटवून तर मग मला तर 6-6 महिने जायला बसलं आहे. नुसतं भाजी भाकरी बाहेर आणि पाणी जर तापायचं, फक्त चहा जर मी जर ठेवला तर त्याच्यावर तर खरं 6 महिने तर सहज जाईल. आता बघते झालं चालू, वास तर काही येत नाही आहे, म्हणून मग मी आता काय करते तर पेटून बघते कुठून निघतं आहे का काय. आणि मग काय घेते आता ही भाजी करून. खूप वेळ झालेला आहे हे सर्व आणण्यात लावण्यात.
मठाची डाळ शिजतच होती आणि मी कपडे धुत होते त्यावेळेस फडफड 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 आवाज येत होता. आणि मग काय म्हटलं आता जाऊ दे, तो झाला गेला एक गॅस, खूप लवकर गेला गॅस, कारण आहे ना तिथून हवा जाते ना त्याच्यामुळं. नाही तर मला तरी गॅस 3-3.5 महिना पुरतो.
आता होत आहे 10 वाजले, आता वेळेत जेवणारी. पण हे असं या कामामुळे काय होतं मग असं हे होऊन जातं. चला काही नाही, आता भाकरी करायची आणि पण आणता आणता एवढं म्हणजे ना हात फार जीव गेल्यासारखं झालं. मी काय केलं, भाकरी केली आणि पुन्हा ही ठेवली, म्हटलं चांगले एकदा उकळून द्यावा. आता चला मी मस्तपैकी आता वाढून घेणार आहे. बघा मस्त गरमागरम, आणि अशा वातावरणामध्ये गरमागरम खायला खूप मजा वाटते, तसं उन्हाळ्यात नाही वाटत. तर आता इकडं दही, ज्वारीची भाकरी आणि इकडं मस्तपैकी आपली मटकी. चला आता मस्त आता जेवण करून घेते छान गरमागरम.